जे युवक आहेत त्यांनाही अध्यात्माचा फायदा होऊ शकतो.
अध्यात्म आपल्याला जीवन जगायला शिकवतो ना.
दीदी, असंही बऱ्याच वेळा होतं ना की जे पालक असतात त्यांना त्यांची समाजातली जी प्रतिष्ठा असते, जी एक इमेज असते त्यांची, त्याला जपायचं असतं. मग त्यांना कुठेतरी वाटत असतं की आपल्या जर मुलांनी चुकीचं पाऊल उचललं तर आपल्या प्रतिमेला तडा जाईल असं त्यांना वाटतं आणि हां, म्हणून ते मग स्ट्रिक्ट होतात.
तिथे ते स्ट्रिक्ट पण होतात मुलांसाठी.
तर मग हे बरोबर आहे का?
आता समाज किंवा प्रतिमेला तडा जाईल हे जर वारंवार मनात ठेवून तुम्ही मुलांना जर वारंवार त्या गोष्टी ऐकवायला लागलात तर मुलांना ते इरिटेट होतं.
हो.
आणि तुम्हाला माहिती हा सायकोलॉजी असं आहे की तुम्ही जे नाही करायचं म्हटलं तिकडे व्यक्ती जास्त आकर्षित होतो.
हम्म. हम्म.
म्हणजे एकदा एक मुलगी सेंटरला आलेली, 11वी क्लासमध्ये ती शिकत होती आणि आल्यानंतर इतकी रडायला लागली, इतकी रडायला लागली, अक्षरशः तिला रडणं थांबवायला मला 10 ते 15 मिनिटं गेले.
हम्म. हम्म. अच्छा.
मग त्या मुलीला विचारलं, का रडतेस तू? तिने डायरेक्ट सुरुवात केली की मी खूप मोठी चूक केली. म्हटलं, अरे कसली चूक केली?
हम्म.
म्हणे मी 10वीला 98% मिळवून चूक केली.
अच्छा.
तर तिला म्हटलं, अशी कशी चूक? म्हणे आज माझी आई शेजारी येऊन बसते आणि वारंवार मला ऐकवत असते, तुला 12वीला 99% मिळालेच पाहिजे, नाहीतर आमचं समाजात नाक कापेल.
हम्म. हम्म. हम्म.
तर ती मुलगी आज म्हणजे इतकी दुखावली जाते.
हम्म.
मग हे स्ट्रिक्टनेस काहीच कामाचं नाही ना. तुम्ही फ्रीडम,
आणि फक्त का तर ते समाजातल्या त्यांच्या त्या इमेजसाठी. हम्म.
तुम्ही मुलांना त्यांचा स्पेस द्या, फ्रीडम द्या की तू तुझ्या पद्धतीने कर, तू जे करणार ते आम्हाला पसंत असणार, पण आम्हाला सांग.
हम्म. हम्म. हम्म.
तर आई वडील जे आहेत हे युवकांना युवतींना जे काही स्ट्रिक्ट ठेवतात ते योग्य नाहीये, असायला पाहिजे, पण ते वेगळ्या पद्धतीने तुम्ही त्यांच्या पुढे मांडू शकतात.
हम्म. म्हणजे शिस्त तर लावायची आहे, पण पद्धत बदलली पाहिजे. हम्म.
तिथे तुम्ही पद्धत बदलल्यानंतर तुमचं नातं छान असणारे, ते मुलं तुमच्या जवळ असणारे, तुमच्या कुटुंबामध्ये गोडवा असणारे, एक माधुर्य असणारे.
हम्म. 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 हम्म.
मग हे जर स्ट्रिक्ट होऊन जर हे सगळं कट ऑफ होत असेल, तुटत असेल, तर उपयोगच नाही ना.
हम्म. बरोबर.
आणि इथे युवक किंवा युवती यांची खूप मोठी जबाबदारी आहे की तुम्ही सुद्धा काही गोष्टी ज्या आहेत, ठीक आहे तुम्ही मोठे झालाय, तुम्ही डिसिजन घेऊ शकता, ते स्वतःचे निर्णय स्वतः घेऊ शकता ते, पण आपल्या घरामध्ये आपल्यापेक्षा मोठे आई-वडील आहेत, त्यांना सन्मान देणं, त्यांच्यासमोर त्या गोष्टी ठेवणं हेही गरजेचं आहे.
हम्म.
आणि आई-वडिलांनी सुद्धा त्या गोष्टी सन्मानाने ऐकणं आणि त्या मुलांना तेवढाच सन्मान देणं, मग ह्यामध्ये एक सुंदर नातं तयार होतं.
हम्म. हम्म.
मग ह्या नात्यासाठी किंवा असं सुंदर नातं बनवण्यासाठी अध्यात्म आणखीन मदत करतो. कारण अध्यात्म आपल्याला योग्य आणि अयोग्य ह्या गोष्टीही शिकवत असतो. कारण आज खूप गोष्टी आहेत नाही करायची, स्वतःला कंट्रोल करत असतो, पण एक वेळ येते की कंट्रोल तुटतो आणि नाही करायचं तेच व्यक्ती करतो.
हो.
आणि जे करायचं आहे स्वतःला कितीतरी आतून सांगतो मला हे चांगलं करायचंय, मला हे चांगलं करायचं, पण तो पोचत नाहीये, कारण कुठेतरी शक्ती कमी पडते.
हो.
मग ही जी आपण म्हणतो एक आतली शक्ती, ही आतली शक्ती आपल्याला अध्यात्माच्या माध्यमातून, ज्याला आपण मेडिटेशन म्हणतो, ह्या मेडिटेशनच्या माध्यमातून आपल्याला ती मिळते. नाही करायचं नाही करायचं, करायचं आहे ते केलं जातंय. हे मेडिटेशनने तुम्ही आतून शक्तिशाली बनतात.
उंच भरारी घेऊया उंच भरारी, उंच भरारी घेऊया उंच भरारी.